उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाज्या खायला नको वाटतात आणि आपल्या तोंडाला चवही नसते. मग अशा वेळी ताटामध्ये जर असा काही चटपटीत पदार्थ असेल ना तर आपण एक पोळीऐवजी दोन पोळ्या नक्कीच खाऊ. तर असा हा तिखट गोड आंबट चवीचा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सर्वप्रथम आपल्याला इथे एक कैरी घ्यायची आहे आणि त्याला स्वच्छ धुवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कैरी कट करत असताना तुम्ही हव्या त्या शेपमध्ये याला कट करून घेऊ शकता. तर इथे मी छोटे छोटे याचे तुकडे करून घेत आहे. आता हा पदार्थ आहे ना तर टिकायला म्हटलं तर आठ दिवस छान टिकतो. तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर आठ दिवस हा व्यवस्थित छान टिकतो आणि ऐनवेळी आपल्याला जेवण करत असताना आपण घेतला ना तर आपल्या जेवणाची चव हा पदार्थ नक्कीच वाढवतो. तर त्याच्यासाठी आजची ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर इथे मी कैरी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतली. तुम्ही हवं तर याला उभ्या आकारामध्ये छोट्या छोट्या स्लाइसमध्ये पण कट करून घेऊ शकता. तर या पदार्थाला तुम्ही काय नाव द्यायचं ते देऊ शकता. तर तुम्ही याला इन्स्टंट लोणचं म्हटलं तरी चालेल किंवा काही काही भागामध्ये याला कैरीची कोचकई अशी सुद्धा म्हणतात. तर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये आपल्याला अशी कैरी कट करून घ्यायची आहे आणि नंतर आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. अतिशय चवीलाही चविष्ट आणि आंबट गोड तिखट चवीची रेसिपी बनवून तयार होते. तर त्याच्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला ही कट केलेली कैरी घालून घ्यायची आहे. तसेच याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. नंतर इथे आपल्याला लाल तिखट पण घालून घ्यायचं आहे, ते पण चवीनुसारच घालून घ्यायचं आहे. नंतर इथे मी हळद पण घालून घेतली. तर लाल तिखट एक चमचाभर आणि हळद आपल्याला इथे अर्धा चमचा, नंतर एक चमचाभर आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर गूळ घातल्यामुळे याला छान अशी चव येते. अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी इथे आपल्याला सर्वात अगोदर तडका पॅन छान असा गरम करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालून घ्यायचं आणि एक चमचाभर मोहरी घालायची. नंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. तर जिरे तुम्ही वाटून घातले ना तरी चालतील. नंतर इथे अर्धा चमचा आपल्याला मेथीदाणे घालायचे आहेत. मेथीदाणे घालायचे हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातले तरी चालतील. कोणाकोणाला त्याची चव आवडत नाही त्याच्यामुळे तुम्ही ते स्किप केले तरी चालतील. आता थोडासा परत आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, कारण असं तेलामध्ये किंवा तडक्यामध्ये लाल तिखट टाकलं ना तर आपल्या पदार्थाला रंग छान असा येतो. आता सर्व तडका आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहिलं ना मंडळी, दिसायला किती छान दिसत आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारा आणि खावंसं वाटणारा असा हा आपला आजचा पदार्थ तयार झालेला आहे.
आता जेवण करत असताना आपण याला तोंडी लावणीसाठी म्हणून घेऊ शकतो. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सात ते आठ दिवस छान हे टिकतं. सर्वात शेवटी थोडीशी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पण मी तर म्हणेन की सात ते आठ दिवस ना हे आपल्याकडे राहणारच नाही. अगदी दोन दिवसामध्ये एका कैरीचं हे लोणचं किंवा ही कोचकई पटकन संपून जाते. चवीला अतिशय भन्नाट अशी लागते, आंबट गोड तिखट, तसेच याच्यामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे याची चव खूप छान अशी लागते. तर आजचा हा पटकन बनणारा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसा रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.